श्रीराम समर्थ श्रीराम. श्री समर्थ रामदास स्वामी कृत आत्माराम समास पाचवा स्वानुभव निरूपण. श्रीराम. जी जी स्वामी सर्वेश्वरा, आम्हा अनाथांच्या माहेरा, सार्थक झाले जी दातारा, तुमच्या कृपा कटाक्षे श्रीराम.
आत्मस्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव आल्यावर शिष्य म्हणतो, अहो सद्गुरु स्वामी, आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात. आमच्यासारख्या दीनजीवांचे आपण विश्रांती स्थान आहात. आपला जय जयकार असो. हे उदार पुरुषा, आपण करुणादृष्टीने माझ्याकडे पाहिले व त्यामुळे मी कृतकृत्य झालो.
या मनाचे संगती जन्म घेतले पुनरावृत्ती, माया माईक असोनी भ्रांती, बरपडा जालो होतो श्रीराम.
शिष्य सांगत आहे की मनाच्या नादाने आपण अनेक जन्म घेतले. माया मिथ्या आहे ही गोष्ट खरी, पण तिच्या प्रभावाने आपण भ्रमामध्ये अडकलो होतो हेही खरे.
मी मानवी किंकर, एकाएकी झालो विश्वंभर, संदेह तुटला थोर, याता याती श्रीराम.
महाराज, मी अगदी सामान्य जीव होतो. मी दृश्याचा गुलाम होतो. तो मी एकाएकी विश्वपालन करता ईश्वर झालो. त्यामुळे मी जन्म मरणाच्या मोठ्या चिंतेतून व त्रासातून मुक्त झालो.
मी संसारी होऊन सुटलो, पैल पार पावलो, मीच सकळ विस्तारलो सर्वाभूती श्रीराम.
कर्तेपणाच्या व भोगतेपणाच्या भावनेतून मी मोकळा झालो. दृश्याचा सागर ओलांडून मी परत तीराला असलेल्या आत्मस्वरूपास पोहोचलो. सर्व प्राणी मात्रामध्ये चैतन्य स्वरूपाने मीच व्यापून आहे.
मी करुनी अकर्ता, मी परे होऊनी परता, मजमध्ये वार्ता मी पणाची नाही श्रीराम.
मी कर्म केल्यासारखे दिसते, पण मी काही करत नाही. स्फुरणरूप परावाणीच्या पलीकडे मी आहे. माझ्या ठिकाणी मीपणाचा संबंध नाही.
ऐसे जे का निज बीज, गाळी व मीपणाचा पुंज, तो मुरालिया सहज, सिद्धची आदी अंती श्रीराम.
मी ब्रह्म आहे हा मीपणा अतिशय सूक्ष्म आहे, पण त्याच्यातच आत्मस्वरूपाच्या अनुभूतीचे मूळ आहे. त्या अनुभूतीची खूण आहे. मी ब्रह्म आहे ही अतिशय सूक्ष्म जाणीव देखील जेव्हा जिरते तेव्हा केवळ शुद्ध परमात्म स्वरूपाचा अनुभव येतो. आरंभापासून अखेरपर्यंत परमात्म स्वरूप स्वतःसिद्धपणे जसेच्या तसेच विलसत असते.
ऐसा शिष्याचा संकल्पू म्हणून बोले भवरिपू, संसार सर्प भग्न दर्पू केला जेणे श्रीराम.
याप्रमाणे शिष्याने स्वतःच्या अनुभवाने स्थिर झालेला स्वरूप निश्चय सांगितला. स्वामींनी तो ऐकला. स्वामी कसे आहेत? स्वामी जन्ममरणाचे शत्रू आहेत. शिवाय कर्तेपणाचा जो सर्प आहे त्याचा अभिमान त्यांनी नष्ट केला आहे.
जे स्वामीच्या हृदयी होते ते शिष्यास बाणले अवचिते, जैसे सामर्थ्ये परिसाचे ते लोहा अंगी श्रीराम.
लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की त्या परिसाच्या सामर्थ्याने लोखंड सहजपणे सोने बनते. तसेच स्वामींच्या अंतःकरणात जी स्वरूपानुभूती होती ती सहजगत्या शिष्याच्या अंतःकरणात उदय पावली.
स्वामी परिसाचा स्पर्श होता शिष्य परिस झाला तत्वता, गुरु शिष्याची ऐक्यता झाली स्वानुभवे श्रीराम.
स्वामीरूपी परिसाचा शिष्यरूपी लोखंडाला स्पर्श झाला. त्या स्पर्शाने स्वतः शिष्य देखील खरोखर परिसच झाला. म्हणजे गुरु शिष्यांना एकच आत्मानुभव आल्याने दोघे समरस झाले.
गुजस्वामीच्या हृदयीचे शिष्यासी वर्मतयाचे, प्राप्त झाले योग्यांचे निज बीज जे श्रीराम.
स्वामींच्या अंतःकरणात गूढरम्य स्वरूप साक्षात्कार विलसत होता. शिष्याला स्वतःला जेव्हा साक्षात्कार झाला तेव्हा त्याचे रहस्य त्याला प्राप्त झाले. योगी ज्या स्वस्वरूपाचे ध्यान करतात त्याचे मूळ स्वरूप शिष्याला कळले.
बहुता जन्मांच्या शेवटी झाली स्वरूपाची भेटी, एका भावार्थासाठी परब्रह्म जोडले श्रीराम.
जीवाने आतापर्यंत पुष्कळ जन्म घेतले. अखेर त्याला आत्मस्वरूपाचे दर्शन झाले. केवळ एका अस्तित्व निष्ठेने त्यास परब्रह्माची प्राप्ती झाली.
जो वेदशास्त्रांचा भावगर्भ निर्गुण परमात्मा स्वयंभ, तयाचा एक सरा लाभ झाला सद्भावे श्रीराम.
परमात्म स्वरूप हेच सर्व वेदांचे आणि सर्व शास्त्रांचे सारभूत तत्व आहे. परमात्मा गुणातीत आहे, अतींद्रिय आहे, तो स्वतः सिद्ध आहे. त्यास कोणी निर्माण केलेलं नाही. त्याच्या अस्तित्वाबद्दल म्हणजे खरेपणाबद्दल अगदी पूर्ण भावना झाल्याबरोबर अकस्मात त्याचे दर्शन घडले.
जे ब्रह्मादिकांचे माहेर अनंत सुखाचे भांडार, जेणे हा दुर्गम सागर सुखरूप होय श्रीराम.
परमात्मा ब्रह्मदेवादी देवांचे आश्रयस्थान आहे. तो परमानंदाचे कोठार आहे. त्याचे दर्शन झाल्यावर पार करण्यास कठीण असलेला हा संसार सारा आनंदरूप बनतो. 14.
ऐसे ज्यासी ज्ञान झाले तयाचे बंधन तुटले, येर नासोनी पावले दृढ अविवेके श्रीराम.
अरे, आत्मज्ञान ज्यास होते त्याची जीवपणाची सारी बंधने सुटतात. आत्मज्ञान ज्यांना होत नाही त्यांना मुळात नसलेले बंधन आत्मानात्म विवेकाच्या अभावी घट्टपणे जडते.
संदेह हेची बंधन निशेष तुटले तेची ज्ञान, निसंदेही समाधान आपैसे होय श्रीराम.
स्थिर भाव नसणे, मन दोलायमान होणे हेच बंधनाचे स्वरूप आहे. संशय पूर्णपणे मिटणे, भाव सद्भाव होऊन स्थिर होणे हेच ज्ञानाचे स्वरूप आहे. संशय संपूर्ण मिटला की आपोआप समाधान अनुभवास येते.
प्राणियांसी माया सुटेना, अभिमाने त्रिपुटी तुटेना, वृत्ती स्वरूपी फुटेना, स्फूर्ती रूपे श्रीराम.
सामान्य माणसाचे दृश्यावरील प्रेम काही सुटत नाही. त्याच्या अंगी मीपणा असतो. मीपणाच्या पायी तो कर्ता, कर्म व क्रिया या त्रिपुटीमध्ये वावरतो. त्यामुळे दृश्याच्या वृत्तीचे रूपांतर होऊन आत्म्याची स्फूर्ती अंकुरित होत नाही.
माया जाळी जे पडले ते ईश्वरासी चुकले, ते प्राणी सापडले वासना बंधनी श्रीराम.
जे माया जाळात पडले ते ईश्वराला चुकले आणि ते प्राणी वासना बंधामध्ये सापडले.
ज्याचे दैव उदेले तयास ज्ञान प्राप्त झाले, तयाचे बंधन तुटले निसंगपणे श्रीराम.
ज्याचे दैव उदयास येते त्याला ज्ञान प्राप्त होते. त्याच्या साऱ्या वासना निर्मूल झाल्याने त्याचे बंधन तुटते.
सर्व साक्षी तुर्यावस्था तयेचाही तू जाणता, म्हणून तुझ निसंगता सहजची आली श्रीराम.
तुर्य अवस्था सर्व साक्षिणी अवस्था आहे. तू आत्मा त्या अवस्थेलाही जाणतोस, म्हणूनच तुला स्वाभाविक कोणत्याही अवस्थेचा संपर्क नाही.
आपणासी तू जाणसी तरी तू ते नव्हेसी, तू पणाची कायसी मात स्वरूपी श्रीराम.
मी आत्मस्वरूप आहे असे जाणले तर ते जाणणारा पूर्ण परमात्म स्वरूप झालेला नसतो. परमात्म स्वरूपामध्ये मीपणाला मुळीच वाव नसतो.
जाणता आणि वस्तू निमालिया उर्वरित तू, तूपणाची मातू सहजची वाव श्रीराम.
जाणणारा ज्ञाता आणि जाणायची वस्तू म्हणजे ज्ञेय दोन्ही विराम पावले म्हणजे मी पण जाते, तू पण जाते. केवळ स्वरूप शिल्लक उरते, तेथे मीपणाला काही स्थानच उरत नाही.
असो हा शब्द पाल्हाळ, तुझे तुटले जन्म मूळ, काजे नाशिवंत सकळ, मदर्पण केले श्रीराम.
आता हा शब्दांचा पसारा बास झाला. सारे नाशिवंत तू मला अर्पण केलेस, त्यामुळे तुझ्या जन्म मरणाचे मूळ कारण असणारी वासना नाहीशी झाली. तू जन्म मरणातून सुटलास.
जे जे जाणोनी टाकिले ते नाशिवंत राहिले, तुझे तुझ प्राप्त झाले अक्षय पद श्रीराम.
तू मीपणाने जे जे जाणलेस ते सारे नाशिवंत आहे हे समजून तू त्याचा त्याग केलास. नाशिवंताचा त्याग केल्यावर तुझे शाश्वत स्वरूप उरले, ते तुला आता प्राप्त झाले.
ऐसे बोले मोक्ष पाणी, ऐकोनी शिष्य लोटांगणी, निसंदेह स्वरूप मिळणी, दोघे एकची झाले श्रीराम.
मोक्षसिद्ध स्वामींचे हे भाषण ऐकून शिष्याने त्यांना साष्टांग प्रणिपात केला. गुरु आणि शिष्य दोघे स्वस्वरूपी लीन झाल्याने दोघे एकमेकांशी समरस झाले यात शंका नाही.
ऐसा कृपाळू स्वामी राव, आदि पुरुष देवाधिदेव, शिष्यासी निजपदी ठाव, ऐक्यरूपे दिला श्रीराम.
देवांचा देव आणि साक्षात सच्चिदानंद स्वरूप ईश्वर असलेले स्वामीराज अतिशय दयावंत आहेत. त्यांनी शिष्याला आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अभिन्नपणे स्थापन केले.
जो शिष्य स्वामी शरण गेला, आणि संदेह वेगळा झाला, तेने जन्म सार्थक केला, जो देवांसी दुर्लभू श्रीराम.
जो शिष्य आपला मीपणा सद्गुरूच्या चरणी पूर्णपणे अर्पण करतो त्याचे आत्मस्वरूपाबद्दलचे सारे संशय नाहीसे होतात. त्याच्या जन्माचे सार्थक होते. असे सार्थक देवांना देखील दुर्लभ असते.
ग्रंथ संपता स्तुती उत्तरे, बोली जेती अपारे, अर्थासी कारण ये रे, चाड नाही श्रीराम.
ग्रंथ संपवताना त्याचे महात्म्य सांगायचे आणि त्याची खूप फलश्रुती सांगायची अशी सर्वसामान्य रीत आहे. पण ग्रंथामध्ये जे अध्यात्मज्ञान प्रतिपादन केलेले असते त्यालाच खरे महत्व असते, इतर गोष्टींना महत्व नसते.
इति श्री आत्मा राम रामदासी पूर्ण काम, साधके पाहता भ्रम, बाधिजेना श्रीराम.
भगवंतांच्या भक्तांना आप्तकाम, आत्मकाम व पूर्णकाम करणारा आत्माराम ग्रंथ येथे संपला. सद्गुरूंच्या चरणी बसून तो श्रवण केल्याने मनामधील सारे संशय दूर झाले.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री आत्माराम ग्रंथ संपू.